अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार दादांविरोधातच मैदानात. शरद पवारांची किंमत न करणारे अजितदादा नालायक, श्रीनिवास पवारांची जहरी टीका. राजाचा आत्मा ईव्हीएम, ईडी, सीबीआयमध्ये तर मला यंत्रणा समजते, त्यामुळे मोदी घाबरतात. राहुल गांधींचा पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल. गांधीजींनी छोडो भारतचा नारा दिला, आता छोडो भाजपाचा नारा देण्याची गरज. शरद पवार आणि ठाकरेंचा घणाघात. तर महाराष्ट्र सरकारमध्ये नेते फक्त डीलर, तेजस्वी यादव यांची टीका. उद्धव ठाकरे आजपासून दोन दिवस हिंगोली आणि नांदेडच्या दौऱ्यावर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत बैठका, तर आज हिंगोलीमध्ये जाहीर सभा. विजय शिवतारे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. सकाळी अकरा वाजता वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री आणि शिवतारेंमध्ये होणार चर्चा. भेटीनंतर शिवतारे काय भूमिका घेणार याकडे लक्ष. निवडणूक रोख्यांसंदर्भात आज सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी. युनिक नंबर न दिल्यानं सुप्रीम कोर्टाची एसबीआयला नोटीस. आजच्या सुनावणीकडे लक्ष. रशियात पुन्हा पुतीन सरकार. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये व्लादिमीर पुतीन यांचा दणदणीत विजय. एकोणीसशे नव्याण्णव पासून पुतीन सत्तेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक जिंकलो नाही तर देशात रक्तपात होईल. ओहायोमधील प्रचार रॅलीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत बायडन आणि ट्रम्प पुन्हा आमनेसामने.